पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 86687338.
यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांवरती आरोप केले की त्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. निषेध व्यक्त करतात की महिला आमदारांवरती मराठ्यांच्या रूपातून आंदोलन हल्ला केल्याचा प्रयत्न केला. काय उत्तर असणार आहे, काय प्रतिक्रिया भाजपची?
सर्वप्रथम मी प्रणितीताईंना सांगतो की पूर्ण महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचं जे आंदोलन चाललंय त्याबद्दल मराठा समाजाच्या तीव्र भावना आहेत. या तीव्र भावनांच्या सगळ्यांना सामोरं जावं लागत आहे. तर या भावनांचा आदर करण्याऐवजी त्याला कुठला तरी राजकीय रंग लावायचा आणि त्याची चेष्टा करायची हा प्रणिती शिंदेकडनं वारंवार प्रयत्न होत आहे. या सगळ्या ह्याचा विचार केला असता मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय हा राजकीय करायचा, आपल्या राजकीय फायद्याचा करायचा, ही एकच भूमिका त्यांची पहिल्या दिवसापासून दिसती. जिथं जातात तिथं ते हेच सांगतात की भाजपने तुम्हाला आरक्षण दिलं नाही, त्यांना घरबंदी करा. हे एकतर एखाद्या समाजाला चेतवणे, भडकवण्याच्या गोष्टी त्यांच्याकडनं होतात. या संदर्भात ही आम्ही कायदेशीर मार्गदर्शन घेऊन या संदर्भात आम्ही कारवाई करणार आहोत की एखाद्या समाजाला भडकवणं आणि लोकशाहीत सगळ्यांना प्रचार करण्याचा अधिकार आहे, आपले विचार पोचवण्याचा अधिकार आहे, याच्यापासून कुठेतरी थांबवायचं, त्यांना घरबंदी करा असे चेतावणीखोर भाषा करायची, हे कुठेतरी प्रणितीताईंचं चुकतंय. आणि प्रणितीताई ज्यावेळेस फिरतायत त्यांच्या लक्षात येत आहे की त्यांच्याबरोबर कुणीही नाही, त्याच्यामुळं वैफल्यग्रस्त होऊन अशी विधानं त्यांच्याकडनं येत आहेत आणि कुठंतरी म्हणजे प्रसिद्धीत येण्यासाठी अशी वक्तव्य त्यांच्याकडनं होत आहेत. सहानुभूती घेण्याचा केविलवाना प्रयत्न त्यांच्याकडनं होतो, त्याचा मी जाहीर निषेध करतो.